मनसे नेते बाळा नांदगावकर यांच्या वाढदिवसानिमित्त वाशिम मनसेच्या वतीने वृक्षारोपण. मनसे प्रमुख सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांच्या आदेशाने संपर्क प्रमुख विठ्ठलभाऊ लोखंडकर यांच्या मार्गदर्शनाखाली माननीय गृहराज्यमंत्री तथा मनसे नेते बाळा नांदगावकर यांच्या वाढदिवसानिमित्त दिनांक 21 जून 2024 रोजी महाराष्ट्र नवनिर्माण सेना वाशिमच्या वतीने वृक्षारोपण वाटप करण्यात आले. वाशिम जिल्हा पोलीस अधीक्षक अनुज तारे, जिल्हा उपअधीक्षक पुजारी, जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी वाघमारे यांच्या कार्यालयांना वृक्ष वाटप करण्यात आले. मनसे जिल्हा अध्यक्ष राजू पाटील किडसे यांच्या नेतृत्वात वाशिम शहर अध्यक्ष रवी वानखडे, वाहतूक सेना जिल्हा अध्यक्ष गजानन वैरागडे, कामगार सेना राज्य कार्यकारिणी सदस्य ओमप्रकाश फड यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये हा वृक्ष वाटप करण्यात आला. यावेळी मनसे वाहतूक सेना मंगरुळनाथ जिल्हा संघटक गजानन कढणे, वाहतूक सेना चिटणीस शुभम चिपडे, वाहतूक सेना सहचिटणीस देविदास जैताडे, अशोक इंगळे, विद्यार्थी सेना जिल्हा उपाध्यक्ष प्रवीण घोडे, शुभम महाजन, गुणाजी घोंगडे यांच्यासह मनसे पदाधिकारी व कार्यकर्ते बहुसंख्येने उपस्थित होते. उदयवार्ता न्यूज रिपोर्टर केशव गरकळ, रिसोड, वाशिम.